सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. लाल लाल पागोटी रेशमाचा दोरा, विठ्ठल आहे पंढरपुरा. लाल लाल पागोटी रेशमाचा दोरा, विठ्ठल आहे पंढरपुरा, विठ्ठल आहे पंढरपुरा. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. अबीर बुक्क्याने भरले ताट, विठ्ठल पाहे भक्तांची वाट. अबीर बुक्क्याने भरले ताट, विठ्ठल पाहे भक्तांची वाट, विठ्ठल पाहे भक्तांची वाट. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. पिवळा पितांबर मोत्याचा तुरा, वाळवंटी होता गोपाळ काला. पिवळा पितांबर मोत्याचा तुरा, वाळवंटी होता गोपाळ काला, वाळवंटी होता गोपाळ काला. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. तुकारामाची निघाली वारी, मस्तक ठेवा चरणावरी. तुकारामाची निघाली वारी, मस्तक ठेवा चरणावरी, मस्तक ठेवा चरणावरी. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग.